जेव्हा आहार आणि पोषक मूल्य या गोष्टींचा विचार केला जातो त्यावेळेला आपण नक्की काय खायचं आणि काय खाणं टाळायचं हा विचार मनात येतो. आणि नक्कीच आरोग्य या विषयावर प्रत्येकाच्या आपापल्या अशा ठरलेल्या व्याख्या आहेत आणि त्यामध्ये काही वाद नाही. पण जेव्हा आपण आहारामधले पोषक तत्व, व्हिटॅमिन्स, क्षार या सगळ्या गोष्टींचा विचार करतो आणि त्यानुसार आपण जेवणामध्ये काय इन्क्लूड करायचं आणि काय अवॉइड करायचं ह्याचा विचार करतो, मग आपण नक्की सुपर मार्केटमध्ये गेल्यावर काय खरेदी करायचं आणि काय नाही हा प्रश्न आपल्याला पडतो. बऱ्याचदा खाद्यपदार्थांच्या लेबल्सवर गोंधळवून टाकणाऱ्या बरेचसे असे गोष्टी लिहिलेल्या असतात, जसं natural, organic, sugar free, fat free आणि इतर असेच बरेचसे लेबल्स. त्याच्यामुळे मग इन्ग्रेडियंटची लिस्ट वाचून मग त्याचे पोषक मूल्य किती आहे तो हे सगळं ठरवून जर खरेदी करायला जायचं तर आपण काही कोणी सगळेच जण nutrition एक्सपर्ट किंवा आहार तज्ज्ञ नसतो. त्यामुळे आज मी तुम्हाला अशा काही 10 टिप्स देणार आहेत ज्या बघून तुम्ही फूड लेबल बघूनच ठरवू शकता की तुम्हाला हा खाद्यपदार्थ तुमच्या आरोग्यासाठी हितकारक आहे की नाही. पहिली टिप म्हणजे तुमच्या खाद्यपदार्थावरचा इन्ग्रेडियंट लिस्ट आहे ती वाचा आणि त्यातले पहिले 3 पदार्थ वाचा, कारण यामध्ये सिक्वेन्स जो दिलेला असतो तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यांची क्वांटिटी जेवढी आहे त्याप्रमाणे हा सिक्वेन्स असतो. त्यामुळे उदाहरणार्थ जर साखर किंवा मग गव्हाचं पीठ हे जर पहिल्या 3 इन्ग्रेडियंटमध्ये लिहिलं असेल तर नक्कीच या दोघांचं प्रमाण त्या पदार्थामध्ये जास्त आहे. दुसरं म्हणजे जर तुम्हाला पूर्ण इन्ग्रेडियंट लिस्ट वाचून विचार करायला वेळ नाहीये तर तुम्ही बघू शकता की जेवढी मोठी इन्ग्रेडियंटची लिस्ट तेवढा तो पदार्थ आपल्या तब्येतीसाठी हानिकारक आणि जितकी लहान इन्ग्रेडियंटची लिस्ट तेवढा तो आपल्यासाठी चांगला. तिसरं म्हणजे टाईप ऑफ फॅट त्या खाद्यपदार्थात कुठचे आहे हे खूप महत्त्वाचं असतं, कारण बऱ्याचदा एखादा प्रॉडक्ट फक्त फॅट कंटेंट जास्त आहे म्हणून आपण बाजूला ठेवतो, पण शरीरासाठी उपयुक्त फॅट्स पण गरजेचीच असतात. चौथं म्हणजे 100% होल ग्रेन असं लिहिलं असेल तर ते नक्की बघा. हा विचार कधी येतो जेव्हा आपण ब्रेड्स किंवा पिष्टमय पदार्थ खरेदी करायला जातो त्यावेळेला होतो, कारण बऱ्याचदा असं असतं की होल ग्रेन किंवा मल्टीग्रेन असं लिहिलेलं असतं, पण जर त्याच्यामध्ये 100% असं जर लिहिलं नसेल याचा अर्थ त्या पदार्थामध्ये ते पदार्थ पूर्णपणे नाही आहेत. हाच सेम नियम आपल्याला फळांचे ज्यूस घेण्यासाठी पण लागू पडतो. जर रिअल फ्रूट ज्यूसमध्ये 100% असं लिहिलं नसेल तर त्यामध्ये नक्कीच साखरेचं प्रमाण जास्त असतं. पाचवं महत्त्वाचे म्हणजे हेल्दी फूड हे कधीही 3 मिनिटं किंवा त्यापेक्षा कमी वेळात तयार होत नाही. सहावं म्हणजे डेट ऑफ एक्सपायरी. जेवढी डेट ऑफ एक्सपायरी ही लांबची आहे तेवढा तो पदार्थ आपल्या तब्येतीसाठी हानिकारक आहे, कारण त्याच्यामध्ये अनेक केमिकल प्रिझर्वेटिव्ह आणि ॲडिटिव्ह टाकलेले असण्याची शक्यता जास्त असते. सातवं म्हणजे जर तुम्ही सुपर मार्केटमध्ये कुठे उभे आहात ते देखील महत्त्वाचे आहे. बिल काउंटरच्या जवळ असलेले पदार्थ हे नक्कीच तब्येतीसाठी कधीही हितकारक नसतात आणि म्हणूनच ते तिथे ठेवलेले असतात. तिथे तुम्हाला कधीही फळं आणि भाज्या दिसणार नाहीत. त्याच्यानंतर आठवं म्हणजे ज्या पदार्थामध्ये जास्त प्रमाणात शुगर आहे ते पदार्थ तुम्ही टाळा, कारण आणि पदार्थामधली शुगर ही वेगवेगळ्या हिडन नावानी आपल्यासमोर येते, आपल्याला बऱ्याचदा ते कळत नाही. नववं म्हणजे कॅलरी कंटेंटपेक्षा फायबर कंटेंट किती आहे त्याच्यावर जास्त फोकस ठेवा. आणि दहावं म्हणजे प्रोडक्टच्या पॅकेजिंगवर जर ऑल नॅचरल असं लिहिलं आहे याचा अर्थ तो ऑल नॅचरल आहे असं नाहीये. ऑल नॅचरल असं टॅग असलेल्या पदार्थामध्ये सुद्धा केमिकल्स असण्याची शक्यता खूप जास्त असते. तर या होत्या 10 टिप्स आणि पुढच्या वेळी सुपर मार्केटमध्ये जाल त्यावेळेला तुम्हाला या नक्कीच टिप्सचा फायदा होईल अशी आशा करते. धन्यवाद.